रोटरी क्लबचे अध्यक्ष किरण निखाडे यांच्या वाढदिवसानिमित्त कळवणला विविध उपक्रमांचे आयोजन. जिल्हा परिषद शाळा रामनगर कळवण यांना स्वच्छतागृह, हँडवॉशिंग स्टेशन बांधून देण्याचे निखाडे यांच्याकडून आश्वासन. किरण निखाडे यांनी सामाजिक कार्यातून नागरिकांचे लक्ष वेधले. रोटरी क्लब ऑफ कळवणचे नूतन अध्यक्ष किरण निखाडे यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधर करत रोटरी क्लब यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळा रामनगर कळवण येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन कळवणचे नगराध्यक्ष कौतिक पगार, सभापती धनंजय पवार, रोटरीचे माजी अध्यक्ष असिस्टंट गव्हर्नर विलास शिरोरे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमावेळी अध्यक्ष किरण निखाडे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की शाळेसाठी भविष्यात अनेक छोटे मोठे सामाजिक उपक्रम घेऊ अशी घोषणा यावेळी निखाडे यांनी केली. तर मुला मुलींसाठी स्वच्छतागृह, hand washing station global grant project अंतर्गत बांधून देण्याच्या आश्वासनासह चिमुकल्यांच्या खेळण्याचे साहित्य देखील देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. निखाडे यांच्या या आश्वासनामुळे विद्यार्थी, शिक्षक आणि पालक वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. निखाडे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी रोटरीच्या वतीने वेगवेगळे उपक्रम हाती घेण्यात येतात, तर स्वतः निखाडे देखील सामाजिक कार्यात कुठेच कमी पडत नाही. म्हणून सर्वसामान्य जनतेच्या मनात राज्य करणारे युवा उद्योजक म्हणून किरण निखाडे यांची ख्याती आहे. यावेळी उपस्थित रोटरीचे माजी अध्यक्ष प्रमोद सूर्यवंशी, संजय बगे, निलेश भामरे, राजेश मुसळे, अविनाश पगार, निलेश धुसाने, रवींद्र बोरसे, कळवण मर्चंट बँकचे चेअरमन संजय मालपुरे, संभाजी पवार आदी उपस्थित होते. Girna varta news bureau report, Kalwan.